नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवरती. आणि सध्याची सगळ्यात मोठी बातमी ते म्हणजे पन्नास गाड्यांचा ताफा माजलगावमधून जरांगे पाटलांच्या सोबत रोज राहणार आहे. जरांगे पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा अशा पद्धतीची मागणी करत हा पन्नास गाड्यांचा ताफा माजलगावच्या परिसरामधील मराठा बांधवांचा जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव खऱ्या अर्थानं मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहे आणि माजलगावमधील पन्नास गाड्यांचा ताफा रोज जरांगे पाटील जिकडे फिरतील, ज्या कार्यक्रमाला भेट देतील किंवा जिकडे जातील त्या ठिकाणी हा पन्नास गाड्यांचा ताफा सोबत राहणार असल्याची माहिती समोर येते आहे. हा ताफा आहे माजलगाव मधल्या मराठा बांधवांचा आणि सर्व मराठा बांधवांनी मिळून खऱ्या अर्थानं हा निर्णय घेतला आहे. जरांगे पाटलांना जी सुरक्षा आहे तर त्या सुरक्षेमध्ये वाढ करा, कारण की जरांगे पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रचंड गाजलेला माणूस आणि महाराष्ट्राचं राजकारण कितीतरी दिवसापासून सध्या उलथापालथ करून टाकलेला माणूस, मराठ्यांचं काळीज किंवा मराठ्यांचा संघर्ष योद्धा अशा बऱ्याच गोष्टीनं ज्या माणसाचा उल्लेख केला जातो ते म्हणजे जरांगे पाटील. आणि त्या जरांगे पाटलांना अधिकची सुरक्षा दिली पाहिजे, कारण की कधीही कोणत्या गोष्टी घडून आणल्या जाऊ शकतात. जरांगे पाटलांच्या जीवावरती प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांना सुरक्षा अधिक दिली पाहिजे, ती सुरक्षा वाढवली पाहिजे अशा पद्धतीची मागणी वारंवार करण्यात येते आहे. परंतु ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, जरांगे पाटलांना अधिकची सुरक्षा जोपर्यंत दिली जात नाही तोपर्यंत पन्नास गाड्यांचा ताफा माजलगावमधून जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहे. जरांगे पाटील रोज दैनंदिन जीवनामध्ये बरेच त्यांचा कार्यक्रम असतो किंवा दौरा असतो, तर त्या दौऱ्यामध्ये जरांगे पाटील जातात. पोलिसाची एक गाडी त्यांच्या सोबत असते आणि सुरक्षेसाठी काही गाड्या त्यांच्या सोबत असतात, परंतु ही सुरक्षा अपुरी आहे. जरांगे पाटलांना अधिकची सुरक्षा दिली पाहिजे आणि त्याच्यासाठी वारंवार मागणी केली जाते. तीच मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत माजलगावमधील मराठा बांधवांच्या या पन्नास गाड्यांचा ताफा जरांगे पाटलांच्या सोबत रोज असणार आहे. जिकडे दौरे असतील, जिकडे कार्यक्रम असतील किंवा जिकडे सभेसाठी जरांगे पाटील जातील तिकडे हा पन्नास गाड्यांचा ताफा आता जरांगे पाटलांच्या सोबत फिरणार आहे. अशा पद्धतीची ही मोठी अपडेट येते आहे. वेळोवेळी अशाच अपडेट तुम्हाला देत राहू. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.